नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय खानदेश. दादा, आजना विषय असा होता की दादा त्या परत काटोडता येलेत. यासनी ते काटोडवाला जो भाऊ होता राहुल भाऊ, त्यासना व्हिडिओ देखा. त्यासना नंतर त्या भाऊनी पण यासले रेफर कर. भाऊन त्यासनी आपला जोगे टायर टाका, HGR करीनी टायर आहे, त्यासनी आपला विश्वासावर टायर टाका. भाऊन त्यासनी काहीच विषय नाही करा. भाऊ, तुम्हाला हिशोब ते टायर टाक द्या, ते आपला हिशोब ते टायर टाका भाऊन त्यासले. भाऊ, आपली सर्व्हिस कशी वाटणी? भाऊ, चांगली वाटणी. धन्यवाद दादा, असंच प्रेम राहू द्या. भाऊन त्यासले पण आता आपण गिफ्ट देऊ. भाऊन त्यासले टी शर्ट आपल्याकडे जाई आणि इयरफोन पण. भाऊ, आपली सर्व्हिस एकदम व्यवस्थित, गिफ्ट भेटणं चांगलं वाटणं. दादा, मी काय तुमले ऑफर वगैरे दिली होती? लालच दिली होती? दादा होन, तुमले एक सांगस किंवा आपण आपला टायरनी संगे ऑफर नाही दिले किंवा आपण लोक असले लालच नाही दिला का तुम्ही आमना करते टायर टाका, ते आम्ही तुमले आई गिफ्ट दिसू. आई मन एक तुमनाकडे मना गिरायकडे प्रेम आहे का मनात तई मना गिरायकसनी करता, मना कस्टमरसनी करता मग काय चांगलं होईल ते मी पहिले टायर टाकस. जो भाव कस्टमरले मार्केटमा भेटस तोच मार्केटना भाव मी सांगस, तो त्यामा डील करस. तो टायर टाकाय ना का सामनेवाला माणूस आपली पेमेंट देस, पेमेंट देस ते तो माणूस जावाला निघस, त्या टाइमला मी त्यासले बोलावस का दादा तुम्ही आमना करता ही गिफ्ट ल्या. म्हणजे आपण कोणले लालच नाही दिरानो किंवा कोणले आपण टार्गेट नाही करावं का भाऊ तुम्ही आमना करताय टायर ल्या आणि आम्ही तुमले गिफ्ट देत असतो. ते एवढं सांगस. आणि आपला पत्ता ते तुमले माहितीच आहे, युनिक टायर शहादा डोंगरगाव रोडले आपलं मायर हॉस्पिटलना समोर दुकान आहे. ते या दुकानावर तुम्ही पण व्हिजिट करा, टायर ल्या, नाही बी लेजा तरी चाली. तुम्ही व्हिजिट करा, दुकान देखीसनी बी घ्यात, भेटीसनी घ्यात तरी आमले चाली. असं काहीच नाही तर तुम्ही आमना करते टायर टाका लिहून तेच या. तुम्ही कोई पण या दादा होऊन एवढंच विनंती करस की तुम्ही फॉलो करा, शेअर करा, लाईक करा. आणि दुसरं गोष्ट अशी महत्वानी आहे का आपला 9 ऑगस्टले जागतिक आदिवासी दिवस निमित्त आपलं युनिक टायर गमतई एक गेम आहे. तर गेममा असं राहील की जे आपला फॉलोअर्स आहेत त्यासनी एक लिस्ट काढतो आपण आणि 10 कवड्या राहतील. त्या 10 कवड्या आपण ती लिस्टवर फेकसू. जी आयडीवर ती कवडी गई त्या आयडी वालाले आपण दुकानवर बोलायच नाही, आपला गमतई सरप्राईज गिफ्ट काही ना काही आपण त्यासले खुशी भेट दिसू बिना काही वस्तू लेवानं. ते ज्यासनी फॉलो नाही करेल होई त्यासनी आजपासून ते 9 तारीख, 8 तारीख लगू फॉलो कर लेवानं. धन्यवाद. जय आदिवासी, जय खानदेश. नमस्कार, धन्यवाद.